नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये पा आपलं स्वागत करत आहे. पाहू शकता भोकर तालुक्यामध्ये वाऱ्यावदानासह पावसाला खूप मोठी सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून या ठिकाणी नारोट या ठिकाणी आम्ही थांबलेले आहोत. खूप असा जोराचा पाऊस चालू आहे. आपल्या इकडे पाऊस आहे की नाही आपण कमेंट करून सांगू शकता. या ठिकाणी पाहू शकता आपण खूप धुवाधार असा पाऊस व वारं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील ही परिस्थिती आपण पाहू शकता. खूप जोराचा पाऊस चालू आहे. आपल्या परिसरात पाऊस चालू आहे का नाही आपण कमेंट करून अवश्य सांगू शकता.